मित्रांनो, आज पंचवीस जून, तर बघू शकता ही जी आपली कॉटन लावलेली आहे आपण, हा जो फाट आहे हा पाच फुटाचा आहे आणि कापूस तर आपण शान घेत आहोत, पण आणखी मिळकत मिळाली पाहिजे त्यासाठी आपण आंतरपीक म्हणून उडीद एक तास मधात लावलेला आहे एकदम सेंटरला. हे बघू शकता तुम्ही, उडीद इकून नंतर आपली कॉटन, पुन्हा उडीद. तर अशा प्रकारचं आपण व्यवस्थापन केलं तर याचा फायदा असा आहे की आपल्या जमिनीची सुपीकता पण वाढते आणि आपल्याला मिळकत आहे ना, स्पेशल कपाशी घेतल्यापेक्षा उडीद जर त्याच्यामध्ये टाकला तर आणखी मिळकत मिळणार आहे आपल्याला उत्पादनामध्ये, खर्चही कमी होईल. असं बघू शकता हा पूर्ण प्लॉट. ठीक आहे. मित्रांनो, आज पंचवीस जून, तर बघू शकता ही जी आपली कॉटन लावलेली आहे आपण, हा जो फाट आहे हा पाच फुटाचा आहे आणि कापूस तर आपण शान घेत आहोत, पण आणखी मिळकत मिळाली पाहिजे त्यासाठी आपण आंतरपीक म्हणून उडीद एक तास मधात लावलेला आहे एकदम सेंटरला. हे बघू शकता तुम्ही, उडीद इकून.